नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. त्रिकालज्ञानी बाळूमामा. एकदा निंगापुरात असताना रामचंद्र बांगडे आणि कृष्णाप्पा तुळशीगिरे यांना बकरी सांभाळण्यास सांगून बाळूमामा कुठेतरी परगावी गेले होते. रामचंद्र बांगडे आणि कृष्णाप्पा तुळशीगिरे यांनी त्या रात्री तळावरील बकरी पाहण्याचे काम लक्षपूर्वक केले. शिवाय राखणीला जातिवंत कुत्री त्यांच्यासोबत होतीच. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली. तळावरील नित्यचे व्यवहार नित्यनियमितपणे सुरू झाले. काही वेळानंतर परगावी गेलेले मामा तळावर परत आले. तळावर येताच रामचंद्र बांगडे आणि कृष्णाप्पा तुळशीगिरे या दोघांना बोलवून सर्व बकरी ठीक आहेत ना, असे मामांनी विचारले. दोघेही म्हणाले, सगळं ठीक आहे देवा. बाळूमामा म्हणाले, अरे तुम्ही काय बकरी राखलीत? यावर दोघेही म्हणाले, आम्ही दोघांनी रात्रभर अजिबात झोप न घेता खडा पहारा ठेवून बकरी राखलीत मामा. तेव्हा थोड्या रागातच मामा म्हणाले, अरे मग टिक्की मेंढी तेवढी कुठं आहे जरा बघून ये बरं. संपूर्ण अंगावर काळी लोकर परंतु डोक्यावर पांढऱ्या केसाचा एक भाग असलेली मेंढी असेल तर तिला टिक्की मेंढी असे म्हणतात. मामाने असे म्हणताच रामचंद्र बांगडे व कृष्णाप्पा तुळशीकर यांनी टिक्की मेंढीचा तळावर कसून शोध घेतला, पण ती मेंढी काही आढळली नाही. या वेळेपर्यंत तिकडे ज्या बांगडे लोकांनी टिक्की मेंढी रात्री गपचूपपणे पळवली होती ती तिची मेजवानी केली होती. त्या सर्वांना उलट्या व जुलाबाचा त्रास सुरू झाला होता. यामुळे ते सर्वजण खूप भयभीत झाले होते. मेंढीची मेजवानी झाल्यानंतरच अचानक हा त्रास सुरू झाल्याने यावर विचार करत असताना त्या चोरापैकी एकाने म्हटले, ही मेंढी आपण कोणा सामान्य धनगराची लुटली नसेल. तो धनगर कोणीतरी महापुरुष असेल, त्यामुळेच हा त्रास सुरू झाला. आपण त्याची माफी मागूया आणि त्याचे पाय धरू, तसेच त्याला दंड म्हणून मेंढीची किंमत पण देऊ. असं केलं तरच आपली धडगत आहे. त्याचे म्हणणे इतरांनाही मान्य झाले. मग त्या सर्वांनी मिळून मारलेल्या टिक्की मेंढीची किंमत इतकी रक्कम गोळा केली आणि ते घेऊन ते सर्वजण मामांपाशी आले. मामांपाशी आल्यानंतर घडलेल्या सर्व हकीकत त्यांनी मामांना सांगितले. त्रिकालज्ञानी मामांना हे तर आधीच ज्ञात होते आणि मामांनीच तर ते त्यांना शिक्षा दिली होती. पश्चात्तापमग्न झालेल्या त्या चोरांनी मेंढी चोरल्याबद्दल मामांची क्षमा मागितली आणि दंड म्हणून टिक्की मेंढीची किंमत मामांसमोर ठेवली. बांगडे मंडळींनी खरोखरच पश्चाताप झाल्याचे जाणून मामांनी त्यांना क्षमा दिली आणि त्यांना चोरी वगैरे करण्याचे सोडून देण्यास निक्षून सांगितले. तसेच पुढील जीवन सात्विकरित्या जगण्यासाठी त्यांना आशीर्वादही दिला. ही बांगडे मंडळी आजकाल अनेक चांगले व्यवसाय करत असून त्यात ती सुखी आहेत. त्यांची बाळूमामांवरील प्रीती वंश परंपरागत आजही टिकून असल्याचे दिसून येत आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.